नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
गुन्हा करण्याच्या उद्देशाने तलवार बाळगणाऱ्या इसमास तोफखाना पोलिसांनी घेतले ताब्यात. दिनांक 17 मार्च 2025 रोजी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अहिल्यानगर शहरातील मिस्किन मळ्यातून निसार हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोड लगत असलेल्या काटेरी झाडाजवळ एक इसम गुन्हा करण्याच्या हेतूने गुलाबी रंगाच्या कपड्यामध्ये तलवार घेऊन बसलेला आहे. अशी गोपनीय बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे नमूद ठिकाणी सापळा लावून एक इसम हातामध्ये गुलाबी रंगाच्या कपड्यामध्ये काहीतरी गुंडाळलेले दिसल्याने त्यास आहे त्या परिस्थितीमध्ये ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव बंटी प्रकाश शिंदे, वय वर्षे 33, राहणार तारकपूर, ख्रिश्चन कॉलनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 1000 रुपये किमतीची 1 इंच 27 इंच लांबीची लोखंडी पाते, त्यास 5 इंच पकडण्यासाठी पितळी मूठ असलेली अशी एकूण 32 इंच लांबीची तलवार विटकरी रंगाची म्यानसह गुलाबी रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळलेली मिळून आली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर श्री राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब अहमदनगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब नगर शहर विभाग, माननीय पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bhanudas Khedkar, Ahmad Inamdar, Wasim Khan Pathan, Sumit Gawali, Satish Tribhuvan अशांनी केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.